ठिकाणी जे संत आहेत ते कुठले धर्माचे वाडे निर्माण करायला येत नाहीत, तर ते मानवजातीला दुःखातून मुक्ती देण्यासाठी येतात. आणि येशू, गौतम बुद्ध, मोहम्मद पैगंबर, संत ज्ञानेश्वर, गुरु नानक यांनी कुठला धर्म स्थापन करा केला नव्हता, तर मानवाला जीवनमुक्तीची विद्या त्यांनी माहीत करून दिली. हा हे जे पाच तत्व आहेत आपण थोड्या वेळापूर्वी पाहिलेले आहेत, पुन्हा मी रिपीट करत आहो की भोजन जेवणात <clears throat> अन्नात शक्ती नाही आणि याचं उत्कृष्ट उदाहरण आपले पंतप्रधान मोदी साहेब आहेत, जे अकरा अकरा दिवस फक्त पाण्यावर उपवास करतात. औषधीमध्ये स्वास्थ्य नाही, ते आपण भविष्य पुढे पाहूच. पैशामध्ये सुख नाही, पुस्तकांमध्ये माहिती आहे, ज्ञान नाही. आणि हे राष्ट्रपती मॅडमचं उदाहरण वर मी आपल्याला समजावूनच सांगितलं. आणि सगळे संबंधींमध्ये कर्तव्य आहे, प्रेम नाही. तर या पाच तत्वावर शंभर वर्षापासून ही संस्था संशोधन करत आहे. बद्रीनारायण त्रिपाठी या आश्रमामार्फत दरवर्षी एक ते दहा डिसेंबर दरम्यान रोज शंभर ते दीडशे साधक तीस ते पस्तीस किलोमीटर पायी चालतात आणि त्यांचा आहार फक्त दुपारी एक ग्लास लिंबू शहद पाणी आणि रात्री एक ग्लास लिंबू शहद पाणी असा असतो. आणि शेवटच्या दिवशी दोनशे ते अडीचशे किलोमीटर चालल्यानंतर शिजवलेल्या भाज्यांवर ते हा उपवास सोडतात. असंच आपणही बरेचदा ऐकलं की अहमदाबादला एक साधू महाराज होते, ते फक्त हवेवर जगत होते. आणि माझ्याकडे क्लिप आहे, दक्षिणेमधल्या अम्मा ज्या आहेत आज पंच्याहत्तर वर्ष वयाच्या, त्या म्हणतात की त्या तिशीमधल्या वयाच्या होत्या आणि त्यांच्याकडून सहा महिने फक्त लिंबू पाणी सहजवर उपवास केला गेला. मग आपण प्रश्न विचारणार की एक्स्ट्रा शक्ती कुठून मिळतं, तर त्यांचं म्हणणं आहे की आपल्या टाळूमधून किंवा मेंदूमधून, निसर्गातून त्या शक्ती घेऊ शकत होत्या, घेत होत्या. झाल्यानंतर प्रत्येकाला हाच प्रश्न पडतो की काय आहे तप सेवा सुमिरन किंवा काय आहे मानस योग साधना किंवा काय आहे नैसर्गिक आहार योजना. तर आपण समजून घेऊया की आपलं वय तीस वर्षाच्या वर झालेलं आहे आणि जसं एखाद्या घरात एक न वापरलेल्या वस्तू पडलेल्या असतात, तसं या शरीरावर आजपर्यंत कधी आपण शुद्धीकरणाचे कामच केले नाही आणि म्हणून आपल्याला या विद्येची दि दिनचर्या जीवनात अवलंबताना एक महिना तरी सकाळ संध्याकाळ साध्या पाण्याचा एनिमा घेणं आवश्यक असतं. ते आपण इन ड्यू कोर्समध्ये शिकून घेणार आहोत. अशाच रीतीनं एक महिना सात आठ ग्लास पाणी पिऊन ते बाहेर टाकायचं शरीराबाहेर, याला जलधती म्हणा की वमन म्हणा, ही आपण क्रिया योगासनं सर्वांनी पाहिलेलंच आहे. यानंतर महत्त्वाच्या मुद्द्याकडे मी लक्ष वेधत आहो की समजा आपण बसलो, या इमारतीला शंभर ट्रक वस्तू लागल्या असतील तर दुरुस्तीला फक्त चार पाच ट्रकच लागतात. त्याच धर्तीवर हे आपलं शरीर तीस वर्षाच्या वर झालेलं आहे आणि याला खूप कमी अन्नाची गरज आहे. आणि म्हणून याच्यामधलं एक तत्त्व आहे की सकाळी तुमचा नाश्ता बंद, सहा तास नाश्ता करू नका, अन्यथा नाश्ता तुमचं जीवन खराब करेल. तर यासाठी आपल्याला शासन यंत्रणा जी आहे त्यांना शिक्षण प्रणालीत बदल करावे लागतील. आपण काय खावं, किती खावं, किती प्रमाणात खावं हे शिक्षण देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून ही जी ध्यान साधना आहे ही विविध विभागांशी संबंधित आहे, ते आपण भविष्यात पाहूच. तप सेवा सुमिरनची दिनचर्या पाहत आहोत. सकाळी आपण सहा ते सातच्या दरम्यान एनिमा आणि वमन केलेलं आहे आणि अकरा वाजेपर्यंत आपल्याला पोटात काहीच टाकायचं नाही. मात्र नऊ ते साडेदहापर्यंत आपल्याला सूक्ष्म व्यायाम करणं आवश्यक आहे, ज्यामुळे म्हातारपणी लकवा किंवा अन्य व्याधी होणार नाही. यानंतर मनामधील विकार काढण्यासाठी अर्धा तास तरी ध्यान करणं आवश्यक आहे. ध्यान मग ते विपश्यना असो किंवा अन्य कुठल्या जाती धर्माचं असो, किंवा सोपं ध्यान इथं शिकवतात की दोन वेळा जाणारा येणारा श्वास पहा, देवाचं नाव घ्या आणि पंधरा ते वीस मिनिट काहीही करू नका. नंतर दोन वेळा ईश्वराचं नाव घेऊन आपण ते ध्यान सोडा. तर या ठिकाणी आपल्याला एक आध्यात्मिक भजनसुद्धा ऐकवण्यात येतं की ईश हमें देते है सब कुछ, हम भी तो कुछ देना चाहिए. तर अशा रीतीनं आपल्याला हे देणं शिकवतात. ही एक जगावेगळी प्रार्थना आहे. तर आता अकरा वाजलेत आणि अकरा वाजता पन्नास साठ ग्राम कुठलेही पत्ते, झाडाचे पानं जे खाण्यालायक आहेत, जे बकरी किंवा इतर प्राणी खातात, ते एक दीड ग्लास पाण्यामध्ये मिक्सरमध्ये टाकून क्रश करा आणि दोन अडीचशे ग्राम केळं, द्राक्ष, पेरू, जांब, आपलं पपई हे दोन दीडशे दोनशे ग्राम घेऊन असा मिक्स ज्यूस प्यावा. ही याच्यामधला सकाळच्या अकरापर्यंतचे प्रोग्राम आहेत. सुमिरन किंवा नैसर्गिक आहाराची दिनचर्या पाहत आहो आणि प्रमुख तत्व आहे की दिवसा आगीवर शिजवलेलं खाऊ नका. आणि मग एक वाजता दहा पंधरा ग्रामचे हिरवे पत्ते आहेत सकाळचे, त्यामध्ये चटणी, गूळ, हिंग वगैरे टाकून त्याची हिरवी चटणी बनवा एक वाटी. एक वाटी मग अंकुरित मूंग किंवा मटकी किंवा कुठलंही अंकुरित धान्य आणि फळं आणि ज्या आपल्या भाज्या आहेत अशा प्रकारचा सलाड भरपूर प्रमाणात खावा. हा आहे एक वाजताचा प्रोग्राम. चार वाजलेले आहेत. एक कारलं किंवा त्याच्या सोबतीला टमाटा, काकडी, भोपळा जे असेल ते दुप्पट प्रमाणात एक ग्लास पाणी टाकून ज्यूस काढावा आणि तो घ्यावा. यामुळे शरीरातील विष बाहेर पडायला मदत होतं. पाच वाजता तुम्ही उपमा किंवा पोहे किंवा भजी करून खा, मात्र त्यामध्ये पन्नास टक्के किसलेल्या हिरव्या भाज्या उपयोगात आणणं आवश्यक आहे. अशाच रीतीनं सात वाजता तुम्ही आगीवर आता तयार केलेलं अन्न घ्या, मात्र ते सुद्धा कसं तर एक भाकर, तीन वाट्या शिजवलेली भाजी आणि एक वाटी डाळ, म्हणजेच वीस टक्के कार्बोहायड्रेट, साठ टक्के भाजी आणि वीस टक्के डाळ अशा प्रमाणात भोजन करा. सुमिरन हिला त्रिसूत्री साधना साधना म्हणतात आणि आपण जो दिवसभर अन्न घेतलं त्याला म्हणतात तप. आता आपण पाहूया सेवा. ही निस्वार्थ भावाने समाजहितासाठी केलेली असतं आणि सेवासुद्धा पाच प्रकारच्या असतात, व्यक्तिगत किंवा शारीरिक, दुसरी बौद्धिक, तिसरी आर्थिक, चौथी चांगल्या कामाला प्रोत्साहन देणं आणि पाचवी म्हणजे चांगल्या कामात बाधा न टाकणं. तर अशा कोणत्याही प्रकारची आपल्याला जे सेवा आहे ती सेवा करणं आवश्यक आहे. साधनेमधील आपण तप आणि सेवा पाहिला आणि पुढचा भाग आहे सुमिरन, म्हणजेच मन निर्मळ आणि शुद्ध ठेवणं. यासाठी जेही काही आपल्या नशिबात ध्यान ध्यान असेल ते आपल्याला मन शुद्ध आणि निर्मळ ठेवण्यास मदत करतं. आणि <clears throat> ढोबळमानानं समजा आता आपलं वय पन्नास आहे तर दिवसात पन्नास मिनिट ध्यान करणं आवश्यक आहे. आणि हे तुम्ही एक वेळा करा की दिवसातून दोन तीन वेळा करा. मात्र पहिला टप्पा आहे की झोपेतून तुम्ही उठले तसेच तुमच्या बेडवर बसा आणि दहा पंधरा मिनिट जी काही इच्छा असेल डोळे बंद करून देव दोन वेळा देवाचं नाव घ्या आणि नंतर जे होते ते पाहत राहा. अशा प्रकारचं ध्यान या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि मग बाकीचे जे तीस मिनिट आहे ते दिवसात जसा वेळ मिळेल तसा तो कोटा पूर्ण करावा. किंबहुना किरण बेदी तर म्हणतात किंवा तहसीलदार अनिल सूर्यवंशीसुद्धा म्हणतात की जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा ध्यान करत बसावं, म्हणजे अंतरात्म्याला जे सुख आणि आनंद वाटतं ते कशातच वाटत नाही. आता आपण त्रिसूत्री साधनेचा अभ्यास करत आहोत आणि याच्यामधला जो पुढील प्रवास आहे तो म्हणजे डॉक्टर शिवनोरी ओशिमी यांनी दोन हजार सोळामध्ये सर्व जगाला पुन्हा रिफ्रेश करून दिला की उपवासातून त्यांनी कॅन्सर जो आहे तो समूळ नष्ट करून दाखवला. वास्तविक ही आपल्या सर्व धर्मांमध्ये ही विद्या पूर्वी इनबिल्ट आहे. ते म्हणजे आठवड्यातून एक दिवस निर्जल उपवास, तीन महिन्यातून तीन दिवस निंबू पाणी शहदवर उपवास आणि वर्षातून नऊ दिवस निंबू पाणी शहदवर उपवास करणं अपेक्षित आहे. आणि हे आपण वर सांगितल्याप्रमाणे सर्वच धर्मांमध्ये वेगवेगळ्या नावाने हे उपवास सांगितलेले आहेत. यामुळे शरीर शुद्धी होतं आणि आपल्या शरीरातली जी चेतनाशक्ती आहे ती शरीराला निरोगी करतं. पासून तर अज्ञानीपर्यंत सर्वच जण फक्त भागदौड करत आहेत, अस्वस्थ आहेत. आपण खोल चिंतन करायला तयारच नाही. उदाहरणार्थ एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये तेवीस मेडिकल कॉलेज होते आणि पन्नास आजारांची यादी होती. आज अंदाजे अकराशे मेडिकल कॉलेज आहेत आणि बारा हजार विविध व्याधीची रोगांची नावं आहेत. आणि याचं आपण मूळ कारण जर शोधलं तर आपल्याला आश्चर्य वाटेल की तीन हजार वर्षापूर्वीही चरक आणि सुश्रुत यांना जेव्हा विचारलं तुम्ही काय करता, ते बोलले की जे आजाराचे लक्षण दिसतात त्याच्यावर आम्ही उपाय शोधत आहोत. वास्तविक आजाराचं मूळ काय आहे हे जर आपण शोधलं तर आपण व्याधीमुक्त, दवामुक्त होऊ शकतो.